रूग्ण दगावल्याने नोबल रुग्णालयाची तोडफोड, डॉक्टरांना मारहाण, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. डॉक्टरांना मारहाण प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल. नवापूर डॉक्टर असोसिएशन पोलीस निरीक्षक व तहसीलदारांना निवेदन दिले. एक दिवसीय तालुक्यातील खासगी वैद्यकीय सेवा अत्यावश्यक सेवेसह काम बंद आंदोलन. डॉक्टर अजय कुवर रुग्णालयात उशिरा आल्याने रुग्णाचा मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. रुग्णावर उपचार सुरू असताना नातेवाईकांनी केली डॉक्टरांना मारहाण, गुन्हा दाखल. नवापूर शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी आणलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी नोबल रुग्णालयाची तोडफोड करीत डॉक्टर अजय कुवर यांना मारहाण केली. या तोडफोडीत वैद्यकीय साहित्य व मालमत्तेचे नुकसान झाले. डॉक्टर व त्यांचे बंधू व इतर सहकाऱ्यांना मारहाण केल्याप्रकरणी संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या संदर्भात नवापूर पोलीस ठाण्यात पाच ते सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या घटनेचा नवापूर डॉक्टर असोसिएशनकडून निषेध केला आहे. रात्री रुग्णालयात नवापूर शहरातील सर्व डॉक्टरांनी बैठक घेऊन निषेध नोंदवला. तसेच पोलीस ठाण्यात व तहसील कार्यालयात आज निवेदन देण्यात आले आहे. डॉक्टरांवर झालेल्या हल्ल्याचा सर्वत्र वैद्यकीय क्षेत्रातून निषेध व्यक्त केला जात आहे. नवापुरात मंगळवारी सकाळी आठ वाजता M D medicine doctor Ajay Kuwar यांच्या नोबेल हॉस्पिटल येथे गुजरात राज्यातील सुंदरपूर येथील राजूभाई फत्याबाई गामित यांच्या श्वास घेण्याचा त्रास व छातीत दुखावा असल्याने उपचारासाठी आणले होते. मात्र डॉक्टर उपचारासाठी लवकर आले नसल्याने त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत त्यांच्यासोबत असलेल्या नातेवाईकांनी रुग्णालयातील कॉम्प्युटर व वैद्यकीय साहित्याची तोडफोड केली. डॉक्टर अजय कुवर यांना मारहाण व शिवीगाळ केली. यामुळे रुग्णालयातील वैद्यकीय साहित्य व मालमत्तेचे नुकसान झाले. तोडफोड व मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीत चित्रित झालाय. मेडिकल शेजारी डॉक्टर अजय कुवर यांच्यावर हल्ला झाला तर रुग्णालयातील डॉक्टरांच्या कॅज्युअलिटी कक्षेत त्यांचे बंधू व इतर कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्यात आला होता. तसेच रुग्णालयात देखील तोडफोड करण्यात आली आहे.
रुग्णालयात आणलेल्या व्यक्तीवर डॉक्टर रुग्णालयात येईपर्यंत सहकारी डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केला. त्यानंतर डॉक्टरांनी देखील उपचार केला, परंतु त्यात राजूभाई गामित या व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरसह इतर कर्मचाऱ्यांना मारहाण करत रुग्णालयात तोडफोड केली.
अ, मी doctor Ajay Kuwar, Noble multi speciality हॉस्पिटलचा डॉक्टर आहे आणि आज जी घटना घडली आहे त्याच्याबद्दल मला जे सांगायचे आहे ते मी सांगू इच्छितोय. तर मी असं सांगत आहे की आज सकाळी सव्वा आठ वाजता मला हॉस्पिटलमधून स्टाफचा फोन आला की एक पेशंट, सिरियस पेशंट आला आहे, ज्याला हृदयाचा अ, अ, त्रास आहे आणि त्याला अ, घाम येत आहे असं त्याने मला सांगितलं. त्यानुसार मी प्राथमिक उपचार देण्यासाठी त्यांना सांगितलं की तुम्ही एक तपासणी करून घ्या, ई सी जी करून घ्या आणि मला ते लगेच कळवा. त्या पद्धतीने त्याने ई सी जी केली आणि मला लगेच पाठवलं. लगेच पाठवल्यानंतर अ, मला आढळलं का पेशंटला हृदयाचा तीव-, तीव्र झटका आलेला आहे. त्यामुळे मग मी त्यांना प्रायमरी टॅबलेट्स जे हृदयासाठी देतात ते द्यायला लावली आणि लगेच मी जे परिस्थितीत होतो त्याच परिस्थितीत लगेच मी, अ, माझी गावी, गावीहून हॉस्पिटल येण्यासाठी निघालो. आणि, अ, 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 हृदयाचा झटका एवढा तीव्र होता की मी येता येता पेशंटची परिस्थिती एकदम, अ, खराब झाली, परत सिरियस झाली आणि मी आलो तोपर्यंत पेशंटला हृदयाचा अतितीव्र झटका आल्यामुळे पेशंट शुद्धीवर नव्हता. तर, अ, मी आल्या आल्या जे माझ्या परीने पेशंटचा जीव वाचवण्यासाठी मी माझी सर्व प्रयत्न केले. त्याच्यात मी पेशंटला, अ, तोंडामध्ये श्वासनळीमध्ये ट्यूब टाकली, मग त्यांना मग शॉक, अ, शॉक दिलं शॉक मशीनने आणि त्याला जे गरज पडले ते सर्व इंजेक्शन सर्व दिले आणि जवळपास एक तास पर्यंत मी पेशंटला जीव वाचवण्यासाठी प्रयत्न केला, पण हृदयाचा अतितीव्र झटका आल्यामुळे, अ, पेशंटला जीव वाचू शकला नाही. अ, पण त्याचा तेच राग मनात धरून, अ, अ, जे मयत झालेल्या पेशंटच्या रिलेटिव्हने मला, अ, माझ्या स्टाफला, माझ्या भावाला मारहाण करायची सुरुवात केली आणि, अ, आम्हाला, अ, मारहाण करून हॉस्पिटलची पण तोडफोड करण्याची सुरुवात केली. आणि, अ, आम्ही पोलिसांना बोलवलं आणि पोलीस आले आणि त्याने कंट्रोल केलं. तर पोलीस जर लवकर आले नसते तर आम्हाला जीवाचा पण धोका असता, तर आम-, आम्हाला त्याने मारून टाकलं असतं.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील गावित, नोबल हॉस्पिटल येथे अ, डोळ्यांचा सर्जन आहे. आज सकाळी जी घटना घडली ते असं झालं की डॉक्टर अजय कुवर यांना सकाळी फोन आला आणि ते इमर्जन्सीमध्ये रुग्णाला हृदयात दुखत होतं, छातीत पेन होता, त्यामुळे त्यांनी ईसीजीची पट्टी काढली आणि त्याच्यात असं कळालं की रुग्णाला हृदयाचा तीव्र झटका आहे. ते कळाल्यानंतर डॉक्टर लगेच हॉस्पिटलकडे निघाले. त्या वेळात त्याच्या अगोदर त्यांनी तिथल्या स्टाफला इन्स्ट्रक्शन दिल्या की हे हे औषधं द्या ज्याच्याने रुग्णाचा जीव वाचू शकेल. त्याच्यासाठी त्यांनी सर्व औषधं देण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर पोहोचेपर्यंत रुग्ण बेशुद्ध झाले, कारण हृदयाचा अटॅक एवढा मोठा होता की त्यामुळे रुग्ण श्वास घ्यायला त्रास वाढला आणि ते बेशुद्ध झाले. डॉक्टरांनी आल्या आल्या त्यांना रिससिटेट केलं, त्यांच्या सीपीआर दिला, एक दीड तास सीपीआर दिला, डिफिब्रिलेशन दिलं, पण रुग्णाचा काही हृदयाचे ठोके पुन्हा आले नाही आणि शेवटी रुग्ण दगावला. याचा राग मानून रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना मारहाण केली, स्टाफला मारहाण केली, फर्निचरची मोडतोड केली आणि त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली, रुग्णालयाला जाळू अशी धमकी दिली. तर अशा घटनाचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि इमर्जन्सी कधी कोणावर सांगून येत नाही. आता यावेळेस डॉक्टर ही इमर्जन्सी असल्यामुळे घरचं सर्व सोडून ते रुग्णाला ट्रीट करण्यासाठी आले, पण जीव वाचवण्याच्या उद्देशाने आल्यावर सुद्धा आपल्यावरच जीव घेणा हल्ला होतो, तर याचा आम्ही तीव्र निषेध करतो. डॉक्टर हा देव नाही, डॉक्टर डॉक्टरच आहे, पण डॉक्टरांनी त्यांची ड्युटी बजावत असताना अशा घटना होणं हा आमच्यासाठी खूप अपमानास्पद गोष्ट आहे. यात नवापूर तालुक्यातील सर्व डॉक्टर सहभागी आहेत, बहुतेक नवापूर जिल्हा नंदुरबार जिल्ह्यातील सुद्धा सर्व डॉक्टर यात सहभागी होतील आणि या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध जाहीर करतो.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल वळी, नवापूर डॉक्टर असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने आज तुमच्यासमोर जी आज जी घटना घडली, नवापूर येथील एकमेव असं इमर्जन्सी सेंटर म्हणून प्रख्यात असलेलं डॉक्टर अजय कुवर यांचे नोबल हॉस्पिटल या ठिकाणी आज एक सकाळी अर्जंट एक सकाळी पेशंट आला, बाहेर जाऊन पेशंट आला, जो कधी सरांकडे पहिल्यांदा झालेला होता आणि सर काय त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव त्यांच्या गावी गेले होते आणि त्यामुळे ते जसं सकाळी पेशंट आला त्याप्रमाणे त्या स्टाफ मेंबरांनी सरांना इन्फॉर्म केलं की असं असं पेशंट आलं आहे, त्याला हृदयाचा त्रास आहे असं त्यांना वाटतंय. की सरांनी त्याप्रमाणे स्टाफला सांगितलं की बाबा की इतर इतर काही चाचण्या ई सी जी किंवा इतर रक्ताच्या करण्या करण्यासाठी सांगितलं. तसं चाचण्या झाल्यानंतर तो रिपोर्ट सरांना पाठवल्यानंतर सरांनी त्या सरांना वाटलं की याला हृदयाचा तीव्र झटका आलेला दिसत आहे. त्यांनी प्रायमरी दुसऱ्या ट्रीटमेंट करण्यासाठी सांगितलं. तसंच ते वेळेवर येण्याचा प्रयत्न केला. येता येता त्यांना थोडा उशीर झाला असं नातेवाईक नातेवाईकांचं म्हणणं आहे, पण तसं काय आम्हाला वाटलं नाही, सर वेळेवर झाले आणि सरांनी त्याप्रमाणे ट्रीटमेंट सुरू केली. पण हृदयाचा एवढा तीव्र धक्का लागला होता, त्यामुळे सरांनी वाचवण्याचा प्रयत्न केला पण रुग्ण दगावला. जसा दगावला त्याप्रमाणे सरांनी त्यांना नातेवाईकांनी अप्रोच करून आणि सरांना सरांना ब्लेम केला की बाबा तुमच्या चुकीमुळे की आमचा रुग्ण दगावला असं करून त्यांनी मारहाण करायला सुरुवात त्यांच्या सरांना स्वतः मार स्वतः त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या स्टाफ मेंबर्सला सगळ्यांना मारहाण केली, त्यांच्या भाव त्यांच्या भावाला मार मारहाण केली. आमचं म्हणणं असं आहे की डॉक्टर हा नेहमी पेशंटला, रुग्णाला वाचवण्याचा नेहमी प्रयत्न करत करत असतो. जर अशा घटना दुर्दैवाने घ- घडत असतील तर मग अ, डॉक्टरांनी अशी इमर्जन्सी सेवा अ, करण्या करण्याचा प्रयत्न करावा का नाही करावा, हा प्रश्न आमच्या सगळ्यांना मनामध्ये आता निर्माण झाला आहे. त्यामुळे मी प्रशासनाला अशी विनंती करतो की अशा घटना घडू नये, त्यामुळे योग्य ती कारवाई करावी आणि आम्ही असोसिएशनच्या तर्फे या घटनेचा आम्ही अ, निषेध करतो आहे. धन्यवाद. असोसिएशनतर्फे, महाराष्ट्र डॉक्टर असोसिएशनतर्फे या घटनेचा निषेध करतो. तसेच जिल्हा अ, महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशन तर्फे सुद्धा या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे आणि मी प्रशासनाला अशी विनंती करतो की अशा घटना पुन्हा घडू नये, त्याबद्दल प्रशासनाने अ, अशा घटना घटना घडू नये त्याबाबत योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.
काय नाव आहे तुमचं?
મારું નામ હે ઈશ્વરભાઈ ફુલજીભાઈ માવચી, ગામ સુંદરપુર, તાલુકો ઉચ્છલ, જિલ્લો તાપી.
हां. हां.
આજ જે કુંવર હોસ્પિટલમાં રાજુભાઈ કોઈ પેશન્ટ લઈએ નામ તે સાડે સાત વાગે દવાખાને લઈએ ના અને ત્યાં ડેડ બોડી આમાં દસ વાગ્યા આસપાસ તેની ત્યાં. એટલે તો તે લીએ ના ને તો હારો ને હારો હતો કે તો પીરતો હતો બોટલ હતો. ડૉક્ટર ત્યાં છાતીમાં દુખે, છાતીમાં ખાલી દુખાવ્યું ન અચાનક, એટલે અમે ડાયરેક્ટ ટ્રીટમેન્ટ થોડોક કાઢી લીધી કે પછી કાઢી લીધા કે અહીંયા પણ ડૉક્ટર નાખ્યો કે કંઈ નહીં તો અહીં રાંધા એટલે અહીં સર્વર કોઈ નહીં આખ્યો.
त्याला काय झालं होतं? पहि
પણ ડૉક્ટર
तुम्हा जेव्हा हॉस्पिटल में येणार तेव्हा डॉक्टर राहतो का?
નહીં આતો તો ડૉક્ટર
तो कोला वाजता येणार डॉक्टर?
ડૉક્ટર તો લગભગ એટલે સાડે નવ પાછો જ હોય.
आणि तुम्हा कोला वाजता येणार?
આમાં સાડે સાત વાગે અહીં
काय डॉक्टरला काय ठोके बिके का काय काय नाही
ડૉક્ટર કંઈ ના ઠૂક્યો.
મારું નામ જગદીશભાઈ હે.
के नाही.
આમાં વોડ પાડે ને સુંદરપુર.
हं, हं.
તે આમાં હે ને દવાખાને કુંવર દવાખાનામાં લઈ ગયા, પણ એક કલાક હે ને લેટ ડાક્ટર એને ત્યાંથી અમે હે ને એક માહો ઓપાઈ ગયો. એટલે ત્યાં હાટે હે ને આમાં એલા ડાક્ટર લાખ્યો તો એલા પોલીસ સ્ટેશનમાં જાણ કરીને આમાં ખોટી રીતે હે ને હેરાન કરી રહેલા હે.
नाही तर तुम्हा काही ते याला काही बोला बोली वी का?
બોલા બોલી અમે પહેલો કઈ નહીં હસબ્યો, પણ હે ને એલા ઈલાજ લેટ કોઈ કે નહીં ત્યાં હટે આમાં હે ને પાસે એલા નાખ્યો કે તુમ હે કે કહે કે અમે માહો ગયો તો તુમ્હા ઈલાજ નહીં કોઈ તો યા પાસે કઈ કોણ આમાં એલાન હોજે તો એલા પોલીસ ફરિયાદ કોઈ દેનો પાસે.
काय ठोक्यो का डॉक्टराला? काय नाही डॉक्टराला ठोक्यो आहे की
ડાક્ટર કઈ કાયદા નહીં ઠોક્યો.
नाही की
હા,
पासे
पहिला काही बिमारी आते का याला?
પહેલા કઈ બીમારી ના હતો, પણ કઈ સાથે દુખાવે ને એટલે લહાન હે ને દવાખાને લઈએ ને આમાં, પણ ડૉક્ટર ઈલાજ નહીં કોઈ.
पाच तुम्हा बी केस करा का पासे?
એક આમાં બી કેસ કોઈ દેનારા ને ડૉક્ટર આવે.
नवापूर शहरातील नोबेल मल्टी हॉस्पिटल येथील डॉक्टर अजय कुवर यांच्यावर दिनांक अकरा मार्च रोजी रूग्ण दगावल्याने रुग्णांच्या नातेवाईकांनी मारहाण केली. या घटनेचा निषेध व संबंधितांवर कडक कारवाई होऊन भविष्यात अशा घटना घडू नये या मागणीसाठी नवापूर तालुका डॉक्टर असोसिएशन महाराष्ट्र राज्य आदिवासी doctor association, Indian medical association Navapur, Navapur taluka chemist and druggist association तर्फे नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव व नवापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना या संघटनेमार्फत निवेदन देत डॉक्टर कुंवर यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत संबंधित हल्लेखोरांवरती तात्काळ कार्यवाही होऊन भविष्यात अशा घटना घडू नये अशी मागणी या संघटनेतर्फे करण्यात आली आहे. दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संबंधित हल्लेखोरावर कारवाई झाली नाही तर दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय नवापूर तालुक्यातील सर्व खासगी वैद्यकीय सेवा अत्यावश्यक सेवेसह काम बंद आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा दिला आहे. नवापूर डॉक्टर असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्यांनी नवापूर पोलीस ठाण्यात जाऊन संबंधित आरोपींवर कारवाईची मागणी केली. या प्रकरणी डॉक्टर अजय कुंवर यांच्या फिर्यादीनुसार मयत रुग्णाच्या पाच सहा अनोळखी नातेवाईकांवर नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.